नमस्कार, मी Dnyanada Kadam, Marathi Big Boss ladies स्पेशलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ज्या महिलांनी आपल्या घराची, कुटुंबाची जबाबदारी सांभाळत आपल्या उद्योग विश्वातही एक मोठी उंची गाठलेली आहे, अशा सगळ्या महिलांचा जीवन प्रवास या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय. खरं तर आपण गावाकडे पाहिलं किंवा शहराकडे पाहिलं तर अनेक महिला या घराघरातनं शिवणकाम करत असतात. शिवणकामाच्या बिझनेसकडे किंवा या व्यवसायाकडे थोडंसं लोकल व्यवसाय म्हणून पाहिलं जातं, परंतु आजच्या आपल्या ज्या बिग बॉस आहेत त्यांनी याच लोकल व्यवसायाला ग्लोबल बनवलेला आहे. त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत, त्यांचा व्यवसाय काय आहे याबद्दल आपण सविस्तरपणे बातचीत त्यांच्याशी करणार आहोत. Shweta Inamdar आपल्या वडिलांकडनं वारसा हक्कानं आलेल्या रेडीमेड ब्लाऊजच्या व्यवसायाची धुरा सांभाळत त्यांनी आज इनामदार रेडीमेड ब्लाऊजचं नाव घराघरात पोहोचवलंय. वडिलांचं अचानक झालेलं निधन, दुकानावर असलेलं लाखो रुपयांचं कर्ज, घरातल्या सदस्यांची जबाबदारी या सर्व बाबी पेलत आपल्या पुण्यातल्या एका दुकानाचा विस्तार त्यांनी आता मुंबई आणि परिसरातही केला. मुंबई पुण्यातल्या गृहिणी, नोकरदार यांच्यासह सिनेक्षेत्रात काम करणाऱ्या अनेक अभिनेत्रींपर्यंत त्यांचा ग्राहक वर्ग विस्तारलेला आहे. लेटेस्ट फॅशनचे, सर्वांच्या मापाचे आणि सर्वांना परवडतील असे किमान शेकडोंच्या संख्येनं ब्लाऊज त्यांच्या दुकानात कायमच तयार असतात. आणि केवळ महिला वर्गच नाही तर नाटक सिनेमात महिलांची कामं करणारा पुरुष वर्ग आणि तृतीयपंथीसुद्धा ब्लाउजेससाठी श्वेता यांच्या रेडीमेड ब्लाउजेसना पसंती देतात. अगदी घरोघरी केल्या जाणाऱ्या शिवणाच्या कामाला उद्योगाची जोड देत श्वेता यांनी घेतलेली ही भरारी अनेकींसाठी प्रेरणादायी ठरतीये. सो श्वेता मॅडम, खूप खूप स्वागत आपल्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
खरं तर अगदी घराघरातनं म्हणजे आपली आई, आत्या, मावशी शिवणकाम तर अगदी निगुतीनं करताना आपण सगळेजण पाहतो, पण तुम्ही कसं ठरवलं की तुम्हाला व्यवसायामध्ये यायचं? हा व्यवसाय चालू कसा झाला?
माझ्या वडिलांनी हा सुरू केला एकोणीसशे एकोणऐंशी साली पुण्यामध्ये आणि वडिलांचंच नाव आहे एस ए इनामदार, त्यामुळे त्याच नावाने आम्ही आत्तापर्यंत हा ब्रँड प्रचलित करत आलेलो आहोत.
अच्छा, मग तुम्ही कसा काय शिरकाव केलात याच्यात?
माझं शिक्षण एम ए इकॉनॉमिक्समध्ये झालं. मी I S करत होते, एंट्रन्स एक्झाम दिलेली होती. मी दिल्लीला गेले त्याच्या त्या त्या एक्झामसाठी, पण इकडे अचानक माझे वडील मॅसिव्ह हार्ट अटॅकने वारले आणि त्यावेळेला व्यव दुकानाला म्हणजे चौदा वर्ष झालेली होती ऑलरेडी. मला एक मोठा भाऊ आहे पण तो गतिमंद आहे, बहीण लहान. मग सगळा व्यवसाय माझ्यावरच येऊन पडला, म्हणजे कोण बघणार आता व्यवसायाकडे. मग अनेकांनी सल्ला दिला की व्यवसाय हा दुकान हे थांबवू नकोस, हा वाता जरा आहे. कोणी म्हटलं की कोणाला आश्चर्य वाटलं की नाही तुझं शिक्षण कर. आणि वडील अचानक वारल्यामुळे तो सगळा डोलारा जो काही व्यवसायाचा होता तो पूर्णपणे गडगडलेला होता, म्हणजे काहीही बेस राहिलेला नव्हता. अनेक कारागीर जे कामगार होते ते सोडून गेले, बऱ्याच जणांना पैसे आमचे थक थकवले होते कोणी कोणी. मिलची लोकं जी असतात ते आम्हाला तागे देईल असे झाले की आधीचं बिल चुकतं करा मग पुढचे आम्ही तुम्हाला तागे देऊ. शिक्षण सोडून दिलाचं तर खूप दुःख होतं त्यावेळेला की मला आय एसला जायचं आणि मी एंट्रन्स पहिल्या अटेम्प्टमध्ये क्लिअर केली होती.
म्हणजे माझे प्रोफेसर्स पण म्हणाले की Shweta, this is not your cup of tea, तुला बिझनेसमध्ये नाही, तुला तिकडे तू चांगली ॲरिस्टोक्रॅटिक पर्सनॅलिटी आहे, तिकडे तू जास्ती चांगलं हे करू शकतेस. पण माझा नाईलाज होता. मग मी व्यवसाय करत करत माझं एम ए इकॉनॉमिक्स कंप्लीट केलं पुणे युनिव्हर्सिटीतनं. आणि व्यवसायाच्या अनेक अडचणी, कारागीर सोडून गेलेले, मग परत नव्याने सगळं करायचं, नव्याने डोला डोलारा सगळा उभा करायचा. त्या काळी ब्याण्णव साली अकरा लाखाचं कर्ज होतं, तर ती अमाऊंट त्यावेळेला खूप मोठी होती.
बापरे.
ते करत असताना सगळं म्हणजे हे सांभाळताना ट्रायल एरर करत करतच मी या व्यवसायात आले.
पण कधी डायसी माइंड झालं नाही, द्विधा मनस्थिती झाली नाही की आपण आय एसचं शिक्षण सोडतोय, स्पर्धा परीक्षांचं शिक्षण सोडतोय आणि माहिती नाही की या व्यवसायाचं पुढे काय होईल, अशा मोठ्या रिस्कमध्ये आपण जातोय?
हो, कित्येकदा तरी मी रात्री झोपलेली नाही आहे की मला शिक्षण मला एकीकडे बोलवतंय आणि एकीकडे व्यवसाय आणि घरातली जबाबदारी मला दुसऱ्या बाजूने खेचते, असं बऱ्याचदा दोलाय मनस्थिती खूपदा झाली. आणि कदाचित माझ्या जागी एखादा पुरुष असता, मुलगा असता, तर समाजाने त्याला लगेच ॲक्सेप्ट केलं असतं वडिलांच्या जागी. पण मला लोकांना ॲक्सेप्ट करायलाच वेळ गेला की ही मुलगी आहे, एकोणीस वर्षाची आहे, ही काय लग्न करून निघून जाणार आहे, मग कशाला हिला तागेदा आणि आपले पैसे बुडवले तर. ते विश्वास मला तो संपादन करायला खूप मेहनत घ्यावी लागली प्रत्येक वेळेला. म्हणजे
पण मग एकोणीसाव्या वर्षी जेव्हा तुम्ही जबाबदारी घेतली तेव्हा जसं तुम्ही म्हणालात सगळंच विखुरलेलं होतं, हे सावरलं कसं मग तुम्ही?
हो, सावरलं म्हणजे एक तर प्रचंड आत्मविश्वास आणि करायची जिद्द होती की ते केलंच पाहिजे आणि पर्याय नव्हता माझ्याकडे. Do or die म्हणतो ना आपण, तसंच होतं की ते नाही केलं तर मी आम्ही रस्त्यावर आलो असतो की आमचं स्वतःचं दुकान हातातनं पुण्यातलं जातंय, तर म्हणजे नोकरी करण्याशिवाय किंवा दुसरं काही करण्याशिवाय पर्याय नसता. उलट शिक्षणाला तर रामराम केलेलाच होता, सगळ्यांनाच करावा लागला असता आणि भावाचा खर्च कसा उचलला असता, आईने कुठे घेतलं असतं. म्हणजे या सगळी जी समजूतदारपणाचं जे एक बर्डन जे म्हणतो ना आपण, एक गाठोडं जे जबाबदारीचं गाठोडं घेऊनच मी लढायला सुरुवात केली. त्याला काही पर्यायच नव्हता माझ्याकडे, म्हणजे do or die.
तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलात मगाशी की वडील जेव्हा गेले तेव्हा अकरा लाखांचं कर्ज होतं डोक्यावर, तर ते कसं फेडलं मग तुम्ही?
काही आईकडे सोनं होतं ते आम्ही विकलं, जे काही घराचं एक होतं घर ते विकलं, असं करत जे काय खिडूक मिडूक गाडी विकली पूर्ण, दोन गाड्या होत्या, कार होती, नंतर एक त्यांचे अजून एक त्यांनी नवीन गाडी बुक केली होती ती पण आम्ही विकून टाकली. आणि असं करून ते कर्ज आम्ही परतफेड केलं. म्हणजे अगदी अशी एक एक वेळ अशी आली होती की अगदी एकदाच जेवायचं, फक्त भावाची औषधं सांभाळायची, कारण त्याचं ते वेळेत सगळं गेलं पाहिजे. इतकंही कधी अशाही स्टेजला आलेले होते की मी आता ते आठवलं सगळं तर खूप त्रासदायक होतं ते सगळं.
पण मग पुण्याच्या दुकानाचा, त्या व्यवसायाचा, तिथल्या ग्राहकांचा तुम्हाला अनुभव होता, मग कम्पॅरेटिव्हली ठाण्यात बिझनेस सुरू करणं सोपं होतं?
नाही, ठाण्यात सुरू म्हणजे सुरू करणं सोपं एवढ्यासाठी नव्हतं कारण ही कन्सेप्टच इकडे नव्हती.
अच्छा.
रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज मिळतात, ते आपल्याला फिटिंगला उत्कृष्ट बसतात अशी संकल्पनाच नाही. त्यामुळे आजही आता अठरा वर्ष झाले ठाण्याच्या दुकानाला, तरीसुद्धा ग्राहक येऊन अजूनही विचारतात की अहो माझ्याकडचा मी पीस आणला, तुम्ही शिवून देणार का?
हां, मी विचारणार होते ॲक्च्युली.
तर शिंपी, हो, पण शिंपी नाही, आम्ही कस्टमाइज ब्लाऊज नाही बनवत. आमच्याकडे समजा तुम्ही साडी घेऊन आलात तर तुमचं माप घेतलं जातं अंगावर आणि त्याप्रमाणे एका त्या साडीला सूट होणारे दहा ते पंधरा व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या जातात. मग अगदी प्लेनपासनं डिझायनर वेअरपर्यंत सगळे प्रकार आहेत. जसं तुमच्या बजेटला सूट होतं त्याप्रमाणे तुम्ही तो चूज करू शकता. घालून बघायची सोय असते. अल्ट्रेशन्स आम्ही करून देतो एक दिवसात चोवीस तासात. त्यामुळे कसं होतं की पळून जाणाऱ्या मुली, लग्नात ऐनवेळेला ब्लाऊज घरी विसरलेली मुलगी की बॅग घरी राहिली आहे किंवा कुठेतरी चोरीला गेली, हे तृतीयपंथी लोक, रेग्युलर ज्यांना ब्लाऊज साड्या नेसतात त्यांना ब्लाऊजची गरज असतेच.
तुमच्या ग्राहकांमध्ये खूप मोठी व्हरायटी आहे, तर तेवढे किस्सेही असतील मग माझ्या मते तुमच्याकडे.
हो, खूप किस्से आहेत, बापरे. <laughs> प्रचंड. म्हणजे तुम्हाला हो सांगता येईल.
एखादा आहे इंटरेस्टिंग?
म्हणजे मला तुम्हाला तृतीयपंथी लोकांच्याबद्दल जर सांगितलं तर कसं होतं की ही जेव्हा लोकं येतात तेव्हा त्या घोळक्यानी येतात आणि युजली ते दसरा, दिवाळी किंवा गणपती अशा ह्याच्यात येतात.
बरोबर.
तर ते एकदम आलं की दहा बारा जणी दहा बारा जणं ते येतात आतमध्ये आणि मग ते घाबरायला होतं. म्हणजे मलाही सुरुवातीला झालं. ते यल्लमा देवीचा त्यांचा जो सण असतो तेव्हा ते आलं तर आम्हाला वाटलं ते पैसे मागायला आल्यात, पण ते आल्या आणि ते म्हणे नाही हमको ब्लाऊज चाहिए, आप ब्लाऊज दे दो हमें असं. आणि मग म्हटलं त्यांचं माप कसं घ्यायचं, कोण घेणार काय, पण स्टाफला मी सांगू नाही शकत की तुम्ही माप घ्या, मलाच हे केलं पाहिजे. मग शेवटी मी सगळी भीडभाड सोडून म्हटलं ठीक आहे तुम्ही या. मग मी माप घेतलं आणि एकाला अटेंड केलं. पण आधी मनातनं धाकधूक होती की हे ब्लाऊज घेतील की आपले ब्लाऊज घेऊन निघून जातील पैसे न देता. पण you will not believe की ते पंधरा जणं होते, पंधरा जणांचे जी काय रक्कम झाली ते त्यांनी वर दिली. वर मला म्हणजे ते असं त्यांचं असतं की ओवाळतात आपल्याला आणि आशीर्वाद देतात की तुम्हाला भला होगा, लक्ष्मी हमेशा आपके साथ रहेगी, असं करून ते गेले.
क्या बात है.
म्हणजे मला अंगावर असा काटा येतोय अजून. आणि इतका तो हे प्रसंग होता आणि खूप गर्दी आणि बाकीचे सगळे ग्राहक ज्या महिला होत्या त्या स्तब्ध झाल्या.
खूप सारे सेलिब्रिटीज पण तुमचे क्लायंट आहेत असं आम्ही ऐकून आहोत.
हो हो हो, म्हणजे त्याच्यात चिन्मयी सुमीत आहे, सीमा देशमुख रेग्युलर येते आमच्याकडे, किशोरी अंबिये आहे, उत्तराताई आहे, उत्तरा केळकर, नंतर के रीमाताई आहेत, सुहास जोशी येतात ठाण्याच्या ह्याच्यात. म्हणजे ह्या रेग्युलर आमच्या कस्टमर्स. आशा काळे येतात, निर्मिती सावंत रेग्युलर आहेत आणि they are very happy with our services.
अच्छा.
त्यांना आवडतं ते, फिटिंग्सही पटकन बसतात. नंतर सुकन्या मोने आहेत. त्यामुळे एवढ्या अनेक ग्राहक वर्ग ह्याच्यात आहे. नंतर आत्ताच्या ज्या नवीन सुहास जोशी आहेत ते आता आमच्या रेग्युलर कस्टमर आहेत. म्हणजे ते येणार, साड्या आहेत, हे हे ब्लाऊज हवेत आणि घेऊन जातात. काही
कुठच्या पॉलिटिशियनसाठी काम नाही केलं कधी?
हो केलं ना. म्हणजे सोनिया गांधींनी नेलेत आमचे ब्लाऊज. पुण्यात असताना एक सभा होती आणि त्याच्यात त्यांना हवं होतं फुल स्लीव्सचा कॉलरवाला ब्लाऊज हवा होता, पांढऱ्या रंगाचा कॉलरचा.
ओ. हां.
त्या स्वतः तर नाही येऊ शकत, त्यांनी त्यांचा जो ड्रेसचा जो इन्चार्ज होते त्यांना पाठवलं होतं आणि त्यांनी ते ब्लाऊज आम्हाला मापासाठी दाखवलं आणि एक्झॅक्ट त्याच मापाचं ब्लाऊज मी दोन मिनटात त्यांना ते दिलं आणि ते खूप खुश झाले. म्हणाले की मला तुमचं इनामदार इनामदार खूप लोकांनी नाव सांगितलं होतं, कारण सभा होती पुण्यात त्यावेळेला आणि त्या तिथे आलेल्या होत्या आणि काय त्यांचं मिसप्लेस झालं होतं, सापडत नव्हतं, समथिंग ऑफ that sort.
हं.
आणि तेव्हा जेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला माहिती आहे का हे ब्लाऊज कोणासाठी जातं आहे, तर म्हटलं नाही. तर तेव्हा त्यांनी त्या ड्रेस डिझायनरनी मला सांगितलं की या सोनिया गांधी घालणार आहेत ब्लाऊज.
हो.
तर आम्हाला जर काही अभिमानाची गोष्ट होती म्हणजे ती. आणि हे पुण्यात झाला किस्सा तेव्हा की त्या त्यांच्याचपर्यंत आमचा ब्लाऊज गेला आणि त्यांना इतका आनंद झाला की इतक्या पाच मिनिटात मिळालं आहे ब्लाऊज लगेच त्या मापाचं, बा पाहिजे तो मॅचिंग कलर. तर शी वॉज आणि he was very happy असं झालं ते.
पण मग तुम्ही सिरियल्ससाठी पण मोठ्या संख्येनं ब्लाऊज देता?
हो, बऱ्याच सिरियल्सना, हो हो बऱ्याच सिरियल्सना, म्हणजे का रे दुरावा, पुढचं पाऊल, सुहासिनी, देवयानी, बरेच आहेत अशा अनेक मालिका.
वे- हिंदी, मराठी?
अगं बाई अरेच्चा, टाइमपास, नाटक नंतर आता अरे अलिबाबा चाळीशीतले चोर, अशा अनेक नाटकांना, मालिकांना जवळजवळ चाळीस पन्नास मालिका आम्ही केल्या.
अच्छा.
हिंदीतले काही हे केले. इवन पुरुष कित्येकदा येतात की त्यांना घालायचं एका प्रोग्रामला, ट्रायल घ्यायला लागते.
नाही, पण पुरुष ग्राहकाला असं ऑकवर्ड नाही वाटत?
ऑकवर्डनेस. हो हो, त्यांना वाटतं ना माप घेताना आम्हालाही ऑकवर्ड वाटतं, कारण अगदी ते म्हणजे टेपनी माप घ्यायचं म्हणजे it is very difficult. आणि मग ते सकृतदर्शनी म्हणून त्यांच्या मिसेस असतात बरोबर, कोणी आईला घेऊन येतं, बरोबर घेऊन येतात, मग बाबा तुम्ही माप घेऊन सांगा आणि मग देतात, ट्रायल करून बघतात. इतकं हे आहे.
म्हणजे बाईकडनं दाद मिळणं की मस्त ब्लाऊज आहे, मस्त फिटिंग, आणि पुरुषाकडनं दाद मिळणं ह्याच्यात किती फरक आहे?
हां, खूप फरक आहे. म्हणजे काय म्हणतो ना आपण की जसं म्हणता येईल याला की आपण घरी केलेलं आईस्क्रीम आणि नॅचरलचं आईस्क्रीम <laughs>
<laughs> मग नॅचरल आईस्क्रीम कोणतं नेमकं?
हा कसा फरक आहे <laughs> आता ते तुम्ही ठरवा. <laughs> पण म्हणजे हा जो भाग आहे तो नक्कीच हे करतो की जेव्हा बरेच प्रोफेसर्स कॉलेजमधले हल्ली जोगवा कार्यक्रमात वगैरे ते ऑर्गनाईज करतात, किंवा ललित कला मंडळ असतं वेगवेगळ्या ठिकाणी जसे नाटकाचे प्रयोग वगैरे, मग त्यांना पण ब्लाऊज लागत असतात.
सध्या ना ब्लाऊज जितकी गरजेची गोष्ट आहे ना तितकं ब्लाऊज म्हणजे एक स्टाईल स्टेटमेंट पण झालंय.
हो
सो या गोष्टीचा दबाव असतो सारखा कुठेतरी की काहीतरी वेगळं द्यायचंय, काहीतरी नवीन द्यायचंय.
हो, व्हरायटी द्यावीच लागते आणि व्हरायटी दिल्याशिवाय तुमच्याकडे ग्राहक नाही येणार. म्हणजे आमच्याकडे दर तीन महिन्यांनी ते पॅटर्न रिपीट आम्ही नाही करत, तीन महिने त्याचं शेल्फ लाईफ ठेवतो. आता आमचा नवीन जो हे येतं कंचुकीमध्ये, स्ट्रेचेबल कंचुकीमध्ये ब्लाउजेस आहेत, पॅडेडमध्ये, प्रिन्सेस कटमध्ये, हँडवर्कचे ब्लाऊज आहेत, कांथावर्क केलेले, खणाचे.
अच्छा.
असं प्रत्येक वेळेला तो ट्रेंड बदलत जावा लागतो. मग आता आजकाल थ्री फोर्थची फॅशन आहे, गोल्डनमध्ये चालतात, मग कॉलर नेक नको, स्लीवलेस पाहिजे, मग स्लीवलेसमध्ये, कारण ट्रेंडी पण हवे असतात.
हो.
मग आता काठ्यावाडीमध्ये आम्ही वेगळा हे केलेला आहे. काठ्यावाडीचे ब्लाऊज हल्ली आजकाल खूप इन आहे फॅशन.
आणि कधी कसं होतं की जसं जसं तुम्ही व्हरायटी देत जाता तसं तसं ग्राहकांना ते पोचत जातं की वेनेवर ते दुकानात जेव्हा पण येत आहेत तेव्हा त्यांना वेगळं वेगळं काहीतरी बघायला मिळते. सो चॉईस भरपूर मिळतो.
म्हणजे तुमच्याकडे किती रुपयांपासून ते किती रुपयांपर्यंत ब्लाउजेस मिळतात?
मिनिमम दोनशे रुपये, मॅक्सिमम तीन हजार रुपयापर्यंत एक ब्लाऊज.
खरं तर ना बायका अत्यंत चोखंदळ असतात, म्हणजे त्यांच्यासोबत शॉपिंग करायचं किंवा त्यांच्यासाठी शॉपिंग करायचं म्हणजे ना जनरली डोक्याला ताप वाटतो सगळ्यांना.
खरी गोष्ट आहे.
तर तुम्ही ते सांभाळता कसं एवढ्या सगळ्या बायकांच्या एवढ्या सगळ्या गोष्टी?
मी पण एक स्त्रीच आहे ना, त्यामुळे स्त्री म्हणून मी लवकर ओळखू शकते. आणि मी ओळखायला शिकले म्हणून माझ्या स्टाफलाही मी तसं ट्रेनिंग दिलं आहे की एखादीला काय दाखवलं तर आवडेल, काय अपील होईल. बऱ्याच जणींना मास फॉलोअर्स असतात, क्लास फॉलोअर्स खूप कमी असतात. म्हणजे काय असतं की एखादी जर स्त्री गोल्डन ब्लाऊज घालतात सगळ्या जणी बघितल्या तर त्या साडीला सूट हो न हो ती पण येऊन गोल्डन मागेल. पण होतं आता ते सवयीचं हे झालेलं आहे.
तुमच्या ज्या सगळ्या मदतनीस आहेत तर त्यांना तुम्ही कसं गोळा केलात, कसं एकत्र आणलं?
हे म्हणजे मी काय हारामध्ये एक एक फूल ओवत गेले. माझ्या सगळ्या स्टाफला सेकंड लाईन तयार करायचं मी ठरवलं. आणि सेकंड लाईन तयार करत असताना मग जी ज्या कामात एक्सपर्ट आहे तिला त्या कामात घेतली. म्हणजे एखादी मुलगी मशीनच्या कामात खूप एक्सपर्ट आहे, तिला अल्ट्रेशन चांगलं करता येतं. दुसरी एखादी असेल तिला अकाउंट्स चांगलं जमतं. तिसरी एखादी आहे तिला हेल्पर सगळं म्हणजे बाकीची ती कामं करू शकते. एखादी आहे तिला ॲडमिन चांगलं जमतं. ह्याच्यातल्या कोणी दोन तीन अशा आहेत की ज्या काउंटरवर चांगलं काम करू शकतात, ग्राहकांची मेंटॅलिटी ओळखणं वगैरे, काय दिलं तर आवडेल. तर असं हळूहळू वेळ लागला ह्याला करायला, हे एका रात्रीत किंवा असं होत नाही. आणि तुम्हाला ओळखावं लागतं कोणात काय गुण आहेत आणि कधी कधी काम देऊन पण तुम्ही ते समजू शकता.
पण मग या सगळ्या जणींचं बॅकग्राऊंड काय आहे?
ह्या सगळ्या जणींचं म्हणजे शिवणाऱ्यांचं म्हणाल तर अगदी त्या डाऊन ट्रोडन क्लासमध्ये आहेत. म्हणजे कोणाचा नवरा मासे विकणार आहे, कोणी रिक्षा ड्रायव्हर आहे, कोणी टेम्पो चालवतो, कोणी माथाडी कामगार आहे. अशा प्रकारच्या बायका आपल्याकडे शिवण्यासाठी आहेत.
पण मग तुमची सिस्टीम काय, म्हणजे सगळ्या जणी बसून एका वेळेला हे ब्लाउजेस तयार करतात का कसं, म्हणजे तुम्ही मॅनेज कसं करता?
नाही, माझ्याकडे सगळे तागे ऑलरेडी असतात. म्हणजे मी जे परचेसला जाते ते ताग्यांचं सगळं माझ्याकडे स्टॉक आमच्याकडे असतो. एकेकीला त्या ग्रुपमधनं मी पाच ग्रुप केलेले आहेत, त्याच्यातल्या एकेकीला निवडलेलं आहे आणि त्यांनी येऊन तागे घेऊन जायचे आणि कटिंग करून त्यांनी तिथे द्यायचे आणि मग बाकीच्या शिवणाऱ्या बायका ज्या आहेत त्यातली एक येऊन डिलिव्हरी देईल. मग चेकिंग होतं की फिनिशिंग आणि चेकिंग हे नंतर होतं आणि मग दादरला, पुण्याला आणि ठाण्याला ते डिस्पॅच होतं.
अच्छा. रेडीमेड ब्लाऊज आणि फिटिंग म्हणजे ह्याची सांगड तुम्ही कशी घालता? कारण आता प्रत्येक बाईचं माप वेगवेगळं, फिटिंग वेगवेगळं, तर मग त्याचं सिक्रेट काय, फिटिंगचं सिक्रेट काय इनामदारांचं?
आमच्याकडे ना वेगवेगळ्या फॉर्माज तयार आहेत, म्हणजे साईज असतात, बत्तीस ते बेचाळीस आणि त्याच्यात सबसाईज असतात. मग कुणाचा हात मोठा आहे, कुणाचा शोल्डर रुंद आहे, कुणाचा रुंद आहे, कुणाचं कमरेचं माप कमी आहे, ऑड माप अशी अनेक असतात, कुणाचं चोरमाप असतं, चोरटं माप पण असतं. तर ते सगळ्या साईज अँड सबसाईज असं हे बनवलं जातात प्रोडक्शनमध्ये आणि ती काळजी घ्यावी लागते. पण एवढं सगळं हे करून साईज अँड सबसाईजचं परत ट्रेनिंग द्यावं लागतं.
अशी एखादी असाइनमेंट तुम्हाला आठवते का की जी पूर्ण करणं तुमच्यासाठी खूप कठीण होतं, कसोटी पाहिली त्या असाइनमेंटने किंवा एखाद्या ब्लाऊजने सुद्धा?
हो हो, असं झालेलं आहे एकदा किस्सा. एका सिरियलला आम्हाला ब्लाऊज द्यायचे होते आणि अनुबंध सिरियल होती ती, आणि त्यावेळेला काय काही पात्र अचानक बदलली.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे आम्हाला आधी एक शेड्यूल सांगितलं होतं की ह्या ह्या ह्यांच्यासाठी तुम्हाला ब्लाउजेस बनवायचे आहेत, हे हे राहतील, ह्या ह्या साड्या आहेत.
हम्म.
आणि ते झाल्यानंतर परत त्यांचा कास्ट काहीतरी बदलला, त्यामुळे मला रात्री दोन अडीच वाजेपर्यंत ते बाकीचा दुसरा सेट परत तयार करून घ्यावा लागला. आणि मी एकटी गाडी काढून रात्री मुलुंडला त्यांचा एक तो डिझायनर राहत होता त्याच्या घरी जाऊन रात्री अडीच का तीन वाजता तो ब्लाऊज मी दोन चार ब्लाऊज जे काय होते ते डिलिव्हरी दिली की बाबा हे घ्या, आणि सकाळी सात वाजता शूटिंग. आणि मला रात्री नऊ वाजता त्यांचा फोन आला होता की हे असं झालेलं आहे, आता ते बदला, ते नको आहेत आम्हाला, आता दुसरे पाहिजेत.
बापरे.
तर असं होतं.
अरे, शिवणकाम खरं तर असं आहे ना की प्रत्येक घरातली बाई करत असते. म्हणजे खूप साऱ्या मुली ज्या असतात त्या एक बिझनेस म्हणून पण ह्याच्याकडे वळायला पाहतात. तर तुमच्यासोबत जर का त्यांना काम करायचं असेल अशा अनेक महिलांना, तर त्यांना काय करायला लागेल?
त्या येऊ शकतात, म्हणजे आमच्याकडे जर आल्या तर त्या घरगुती लेवलवरनं पण होलसेल ब्लाऊज घेऊन पण त्या विक्री करू शकतात, किंवा एखादं चांगलं दुकान चांगल्या मोक्याच्या जागी चार पाच जणींनी मिळून हे केलं तर ते आमची फ्रँचायसी घेऊ शकतात.
अच्छा.
आणि मला असं वाटतं की जर मी एक महिला म्हणून जर पुणे, ठाणे आणि दादर करत आले तर अनेक महिलांनी याच्यातनं धडा घेऊन पुढे आल्या तर मला खूप आनंद होईल. म्हणजे सगळ्या आल्या तर आपण मिळून साऱ्या जणी हा व्यवसाय अजून चांगला वाढवू शकू, कारण ह्या व्यवसायाला प्रचंड मागणी आहे आणि इथनं पुढे वाढतच राहणार आहे. कारण जोपर्यंत साडीचं मार्केट आहे, जोपर्यंत महिला साड्या नेसतात तोपर्यंत ब्लाउजेसची गरज ही राहणारच आहे.
पण मग कुठच्या पद्धतीच्या ब्लाऊजला मागणी सगळ्यात जास्त आहे?
डिझायनर वेअरला हल्ली खूप मागणी आली आहे.
अच्छा.
प्रिन्सेस कटमध्ये त्याच्यात त्यातल्या त्यात खूप मागणी आलेली आहे. प्रिन्सेस कट, नंतर तुमचे रॉ सिल्कमध्ये खादी सिल्क, पॅडेडचे ब्लाऊज, मग कंचुकीमध्ये स्लीवलेस, काठ्यावाडी हे ब्लाउजेस शिमर्समध्ये, जसं टिश्यू गोल्डन तर अगदी हॉट सेलिंग केक आहे आमचं, की कोणी आलं तरी, अगदी पुरुष आला तरी तो म्हणेल की एक गोल्डन द्या, म्हणजे मला त्या एका साडीवर कुठल्या तरी घालता येईल, असंही होतं.
पण मग व्यवसायाची जबाबदारी पेलत असताना, व्यवसायामध्ये पुढे जात असताना घरच्यांची साथ कशी मिळाली?
चांगली साथ मिळते घरच्यांची. यजमान माझे या व्यवसायात मला मदत करतायत. मुलगी आता येऊ पाहते. माझे सासरकडची मंडळी खूप चांगली आहेत, ज्यांनी मला आजही Shweta Inamdar म्हणून ॲक्सेप्ट केलं. मी जरी जोशी आडनाव लावत नसले तरी त्यांनी मला तिथे ॲक्सेप्ट केलं आणि त्या सगळ्यांनी मला पाठिंबा चांगला दिला की कुठल्याही सणासुदीला मी एकाही ह्याला अटेंड करू शकत नाही, गणपतीला जाऊ शकत नाही किंवा दिवाळीत मी घरी बसून फराळ नाही करू शकत तयार, तर माझ्या सासूबाई करून पाठवतात.
किंवा सासरे येतात घेऊन की नाही तुमचं दिवाळी अशी साजरी करा, कारण हे जे सीझनमध्ये अजिबातच वेळ नसतो. आणि मी अनेकदा अनेक लग्न चुकवलेली आहेत, कुठल्याही कार्यक्रमांना जाऊ शकत नाही, तर नातेवाईकांनाही ते आता ॲक्सेप्ट झालेलं आहे की बाबा श्वेता अशा कार्यक्रमांना नाही येऊ शकणार. सो त्यांनी ती मान्यता दिलेली आणि त्याच्या बरोबरीने आपण म्हणू की कर्तृत्व कुठेतरी दिसलं की मग ते काय म्हणतो आपण, ते आपोआप हे होतं की नाही कर्तृत्वाला पण ज्या मान म्हणूया आपण देत आहेत लोक सगळे.
खरं तर बरेच प्रश्न आहेत, पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण एक छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊयात. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात कठीण क्षण कुठचा होता आतापर्यंतचा?
माझे बाबा गेले तो, वडील वारले तो सगळ्यात कठीण क्षण होता, कारण अचानक ते आज आहेत, पहाटे आम्ही एकत्र भेटतोय आणि नऊ वाजता ते सकाळी जात आहेत, ते ॲक्सेप्ट करणं फार त्रासदायक होतं.
तुमचं पुढचं स्वप्न काय आहे?
यू एस एला अजून एक शोरूम आणि अशाच पुढे फ्रँचायसीज देत राहायच्यात, वाढवत राहायचा हा व्यवसाय, थांबायचं नाही आहे मला कुठेच.
या सगळ्या घाई गडबडीमध्ये व्यवसायाला पुढे नेण्यामध्ये एखादी गोष्ट आहे की जी करायची राहून गेली?
गाणं शिकायची आवड जी आहे ती राहून गेली याच्यात, पण आता ऐकतीये, फक्त ऐकायला आवडतं, शिकायची आवड होती ती राहून गेली. आणि आय एसचं ते आता विसरायलाच लागेल, म्हणजे ती आवडच होती असंच म्हणायला लागेल मला, ते राहून गेलं.
Shweta इनामदारांचा सक्सेस मंत्रा काय आहे?
कुठलंही काम पार्ट टाईम करू नका, जे करायचं ते शंभर टक्के स्वतःला झोकून देऊन करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला यशाच्या मागे धावायला लागत नाही, यश आपोआप तुमच्या मागे येतं.
क्या बात है. आज खूप छान वाटलं भेटून आणि तुमच्याशी गप्पा मारून, आणि खूप इन्स्पिरेशनल स्टोरी आहे तुमची, आणि ही एक छोटीशी भेट आठवण म्हणून आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं.
Thank you, thank you very much. मलाही खूप आनंद झाला. मी तुमची सगळ्यांची खूप आभारी आहे की तुम्ही माझी सक्सेस स्टोरी आज प्रमोट करताय आणि ह्याच्यातनं नक्कीच this is a feather in my cap. Thank you.
तर कुठलाही व्यवसाय हा छोटा कधीही नसतो. त्या व्यवसायाला तुम्ही पुढे कसं वाढवता, लोकलचं ग्लोबल स्वरूप कसं त्याला प्राप्त करून देता, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय, पण अजून बऱ्याच मराठी उद्योजकांशी आपल्याला बातचीत करायची आहे, त्यांची स्टोरी जाणून घ्यायची आहे. त्यामुळे बघत राहा Marathi Big Boss ladies special.